महागड्या दुचाकी चोरून त्या विक्री करायच्या व येणाऱ्या पैशातून मौजमजा करायची असा उद्योग करणाऱ्या तरुणाला तोफखाना पोलिसांनी अटक केली आहे. याच्याकडून एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीच्या तीन महागड्या दुचाकी हस्तगत केल्या आहेत. अनिकेत बाबासाहेब करजुले असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. वसंतराव गंगाधर जावरे यांची दुचाकी आठ जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता नेप्ती नाका परिसरातून चोरीला गेली होती. त्यांनी या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करताना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने पेट्रोलिंग दरम्यान गुलमोहर रस्त्यावरील पारिजात चौक येथे बिना क्रमांकाच्या दुचाकीवरून भरधाव वेगात जाणाऱ्या संशयित इसमाला ताब्यात घेतले. त्याने त्याचे नाव अनिकेत बाबासाहेब खरजुले असे सांगितले. अनिकेत याने नेप्ती नाक्यावरून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. याशिवाय पुण्यातून दोन महिन्यांपूर्वी चोरी केलेल्या दुचाकीची माहितीही दिली आहे. सर्व दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, शहर उपअधीक्षक अमोल भारती, पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शैलेश पाटील, अंमलदार दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, गणेश धोत्रे, भानुदास खेडकर, सुधीर खाडे, सूरज वाबळे, वसीम पठाण, सुमित गवळी, शिरीष तरटे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, बाळासाहेब भापसे, सतीश भवर, संदीप गिरे, राहुल म्हस्के यांच्या पथकाने केली आहे.